जेलरोडला गुलमोहरचे झाड कोसळून फ्लॅटच्या खिडकीचे काचा, परिसरातील वाहनांचे नुकसान. विद्युत पुरवठाही खंडित झाल्याने नागरिकांमध्ये संताप. जेलरोड कलानगर येथील कोमल गुड्स या बिल्डिंग परिसरातील गुलमोहरचे झाड कोसळून पडल्यामुळे फ्लॅटच्या खिडक्यांच्या काचा, तीन फोर व्हीलर, चार two wheeler, Innova car, Maruti Suzuki Swift Dzire या वाहनांचे नुकसान झाले. तसेच ते झाड पडल्यामुळे महावितरण कंपनीच्या हेवी लाईन तुटल्यामुळे परिसरात काही वेळ विद्युत पुरवठा खंडित झाल्याने परिसरात नागरिकांनी संताप व्यक्त केला. सदर घटनेची माहिती मिळताच प्रभाग क्रमांक वीसच्या माजी नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने यांनी घटनास्थळी धाव घेत संबंधित प्रशासनाने याची त्वरित दखल घ्यावी असे आवाहन केले.
आज कलानगरमध्ये, प्रभाग वीस मधील कलानगरमध्ये एक झाड जे आहे अक्षरशः मुळासकट एका बिल्डिंगवर पडलेलं आहे. केवळ आठ दिवस सुद्धा नसून झाले, आम्ही नवनिर्वाचित ज्या विभागीय अधिकारी आहे मॅडम त्यांना निवेदन देऊन आलो होतो. त्यामध्ये प्रभाग वीसच्या आम्ही मूलभूत सुविधांचा उल्लेख केला होता. पाणी असो किंवा कचरा असो, घाण असो, त्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने उल्लेख आम्ही झाडांच्या फांद्या ज्या मोठमोठ्या पडत आहे त्याचाही केला होता. गेल्या कित्येक वर्षापासून जे गुलमोहराची आणि ज्याचा काही एक उपयोग नाही, म्हणजे वड पिंपळ जर सोडले, जी आपली वंशपरांगत झाडं आहे ती जर सोडली तर दुसरी बरीचशी अशी झाडं आहे की जी अर्धी अर्धी आणि आज ते एक मुळापासून झाड पडलेलं आहे. तर त्या झाडांची वारंवार छाटणी तरी करावी अशी आम्ही वारंवार प्रभाग वीसच्या माध्यमातून, कलानगरमधील महिलांच्या माध्यमातून वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे. परंतु पाहिजे तसा प्रतिसाद गार्डन विभागाकडून म्हणा किंवा प्रशासनाकडून मिळाला नाही. गेले तीन वर्ष झाले प्रशासकीय राजवट आहे. आज हे तिसरी घटना आहे आजची की जे झाड मुळापासून पडलेलं आहे. कलानगर हे खूप जुनं एक वसाहत आहे की जिथे खूप जुनी जुनी झाडं आहे. त्यामध्ये जे झाड मुळापासून पडलेलं आहे त्यामध्ये बिल्डिंगचे जे रहिवासी आहे त्यांच्या चार फोर तीन फोर व्हीलर आणि चार टू व्हीलर आहे. आणि सुदैवाची गोष्ट म्हणजे तिथे लहान मुलं खेळत पण असतात. ही दुर्घटना घडली, त्याच्यामध्ये जीवितहानी झाली नाही, परंतु दुसरं काही नुकसान झालं आहे ते भरून कोण देणार? कारण की हे इथे कलानगर मधली जी झाडं आहे ती खूप जुनी आणि पोकळ आहे. वारंवार त्यांची फाईल बनवलेली आहे, परंतु वरतून वृक्ष प्राधिकरण समिती काही त्याच्यावर ऍक्शन घेत नाही. संबंधित जे गार्डन विभाग आहे ते पण येतं, एक दोन फांद्या छाटल्या की निघून जातं. तर आता ह्या गोष्टींसाठी नक्की कोणाला जबाबदार ठरवायचं?
मीरा भाऊसाहेब तुंगार. आमच्या परिसरात आहे ना हे झाड आहे ना अनेक वर्षापासून पडायला आलेले आणि आमचे नगरसेवक ताजने साहेब नेहमी वेळोवेळी अर्ज पण देत होते, आम्ही पण देत होतो. याच्या अगोदर पण पडून दुसऱ्यांच्या घरात गेलेले आहे माझ्याच, म्हणजे खिडकी फुटून तुटून. आणि आता पण ह्याची आठ दिवसापूर्वीच त्यांनी कंप्लेंट दिली होती ताजने मॅडमनी आणि साहेबांनी, काही दखल घेतली नाही. आणि आता हे झाड असं पडलं, आता जर कोणाची जीवितहानी झाली असती तर काय करायचं? तर मला असं माझं आमचं सगळ्या कलानगरच्यांचं असं म्हणणं आहे की जे जुने झाड आहे ना ते सगळे मुळासकट काढून घ्या.
मी तर कलानगर श्रीनिवास कृपामध्ये राहते. रोजच आम्ही संध्याकाळी फिरतो, इथे बेंच होते, बेंचवर बसतो आणि हे असं करता काही झाड एखाद्या अंगावर पडलं असतं, कुठं काय झालं असतं, काय झाली असती आमची अवस्था. आणि सकाळ संध्याकाळ आम्ही फिरत असतो, त्यामुळे तुम्ही याची दखल घ्यायला हवी आहे लवकरात लवकर.
यावेळी मंगल ताजने, सीमाताई तुंगार, मंगल ठाकरे, शारदा आहेर, रजनी चौगुले, ज्योती मजुमदार, राधिका पोले, राजेंद्र कन्नू ताजने, रमेश पाळले, भाऊसाहेब तुंगार, विलास फेकळे, अनिल नागे, गोपाल कृष्ण आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. A M P news, Nashik road.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.